नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. दिवसेंदिवस समाजकारण, राजकारण, अर्थकारण याचा विचार करत असताना गुंडगिरीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. यात कोणता व्यक्ती, पक्ष, समाज, जात याला दोषी धरता येणार नाही, तर याला माणसातील विकृती ही जबाबदार आहे. मग एखादा नांदेड जिल्ह्यातला मुख्याध्यापक काहीतरी प्रकरण करतो, पुण्यामध्ये काहीतरी प्रकरण घडतं, खोक्या का डोक्या नावाचा कोणतरी काहीतरी इकडं बीड जिल्ह्यामध्ये घडतं, लातूरच्या उदगीर तालुक्यातील एखादा कॉन्ट्रॅक्टर नोकराला दारू आणि जीव घालणं आणि त्याला पैसे न देणं हे घडतं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण हे दोष कोणाला द्यायचा? कदाचित याचा मीडियावर, सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर, यूट्यूबवर जास्त प्रचार आणि प्रसार होत असल्यामुळं कदाचित हे प्रमाण वाढतंय की काय याची सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण प्रत्येकाने स्वतःपासून स्वतः निर्भय बनत असताना आपल्या शेजाऱ्याला सुद्धा आपला किंवा इतराचा त्रास होणार नाही हे पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक मनुष्य इगोस्टिक बनत चाललेला आहे आणि राजकारणातील कोणत्याही व्यक्ती किंवा प्रवृत्ती असतील, प्रत्येक, मग तो नांदेड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, आका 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 आपण म्हणत असतो. आणि ही प्रवृत्ती इगोस्टिक प्रवृत्ती, इतरापेक्षा मी फार मोठा कोणीतरी आहे, कोणतरी रिव्हॉल्वर काय घेऊन फिरतंय, हवेत काय गोळीबार करतंय आणि आमदार खासदाराला संरक्षणासाठी कमांडो काय ठेवावे लागतात आणि होल थिंग is that सबसे बडा रुपया म्हटल्यासारखं दोन पैसे आले की माणसं कसं उन्मत्त वागायला लागतात. या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आपल्याला अत्यंत गांभीर्यानं या प्रवृत्तीकडं म्हणण्यापेक्षा या विकृतीकडं पाहण्याची गरज आहे. आणि एखादी घटना मुंडे कराड विरुद्ध देशमुख घडली, मग याला जातीय समीकरणात न पाहता त्याचबरोबर उदगीरमधली घटना असेल, लातूरमधली घटना असेल, निलंग्यातली घटना असेल आणि या प्रवृत्तीविरुद्ध आपण लोकांमध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. जनजागृती करणं म्हणजे ठोकमपट्टी, मारामारी किंवा आपण नोटा उधळून नाही, तर आपण प्रेमानं, माणुसकीनं, मानवतेनं, परस्परानं जिंकण्याचा जोपर्यंत निर्धार करणार नाहीत, एक झेडपी मेंबर काय होतो, एक सरपंच काय होतो, एक आमदार काय होतो, तो लगेच मंत्री काय होतो आणि त्याच्या मागं काय आपण एखाद्या वेगळ्या पद्धतीनं लागतो. कायदा नियम हे सर्व फेकून देऊन जर आपण मंत्र्याच्या बडेजावपणामध्ये जर मग्न होणार असो, आणि मंत्री म्हणजे देव आहे, मंत्री म्हणजे फार मोठी बलाढ्य शक्ती आहे, पैसेवाला, आणि मंत्री जर त्या प्रवृत्तीला, गुंडगिरी माणसाला, दादागिरी करणाऱ्या माणसाला, विकृत माणसाला जर संरक्षण देणार असेल किंवा आपल्याबरोबर किंवा आपल्या गाडीमध्ये किंवा आपल्या बॅक फोर्समध्ये जर घेणार असेल तर गावागावात आपल्याला कराड असतील, खोक्या असतील, मोक्या असतील, बोक्या असतील आणि हे होणार आहेत. दुर्दैवानं ज्या अत्यंत क्रूर आणि निर्दयी पद्धतीनं नोकरशाही सुद्धा घरगड्यासारखं वागत आहे, त्या नोकरशाहीनं सुद्धा भारत माझा देश आहे हे फक्त म्हणून नाही, तर मराठवाडा हा माझा गाव आहे, भाग आहे, लातूर हे माझं गाव आहे, हे उदगीर हे माझं गाव आहे, अंबाजोगाई हे माझं गाव आहे, अशा भूमिकेतनं प्रत्येक अधिकारी, कर्मचारी, पोलीस डिपार्टमेंट असेल, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल आणि पत्रकारांनी सुद्धा स्वत्वाच्या मागे न लागता सत्य, संयम, अहिंसा या गोष्टीचा मार्ग जर नाही केला तर फार मोठ्या उद्रेकाला आपल्याला समोर जाण्याची वेळ येईल. गावागावात आपल्याला आका, गल्ली गल्लीमध्ये आका, हे आका नसून हे संधी साधू बोका ठरू शकतात. म्हणून मित्र हो, अत्यंत संयमानं, जागरूकपणे या परिस्थितीतून मार्ग काढणं हे काळाची गरज आहे. Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.